जेव्हा द गड स्वच्छतेला किंवा गड संवर्धनाला जाता तेव्हा कधीतरी साडेतीनशे वर्षापूर्वीचं असं काहीतरी साहित्य, युद्ध साहित्य मिळतं, तेव्हा खऱ्या अर्थाने गडसंवर्धन केल्याचं सार्थक होतं. आज पद्मदुर्गावर हा तोफेचा गोळा मिळालाय. तसा तोफेतल्याही दगडी गोळ्यापेक्षा जेव्हा लोखंडी किंवा लोहाचा गोळा मिळतो तेव्हा ते मोठं अप्रूप समजलं जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो गोळा गोळा मिळालाय, तोफ गोळा, हा तटबंदीवर अडकलेला मिळालाय, म्हणजेच हा कुठल्या तरी तोफेतून, शत्रूच्या तोफेतून फायर केलेला आहे.
हे सर्व गड संवर्धन आणि गडाबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी शिवगडधारी परिवाराचं यामागे मोठ्या प्रमाणावर मेहनत आहे. गेली कित्येक महिने शिवगडधारी परिवार हा पद्मदुर्ग किल्ला हा स्वच्छ राहावा, सर्वांना तिथे फिरता यावं म्हणून खूप मेहनत घेतोय. त्याचबरोबर फक्त तुम्ही जेव्हा तुम्ही पद्मदुर्गाची सफर करायचं ठरवता तेव्हा फक्त तुम्ही ऐतिहासिक धरोहरच बघता असं नाही, तर मुरुडचा अत्यंत सुंदर समुद्रकिनाराही तुम्हाला याच याच्यात फ्रीमध्ये मिळतो. त्याहीपेक्षा सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुरुडसारख्या शांत समुद्रात तुम्ही जेव्हा एखादं समुद्र पर्यटन करता तेही किल्ला पाहण्याच्या, एक इतिहास अनुभवण्याच्या सोबतच इथला समुद्र खूप छान आहे. इथले जे नाविक दल आहे किंवा जे आपल्याला होडी घेऊन जातात ती पोरं खूप खूप मेहनती आहेत. ते प्रत्येकाची अक्षरशः व्यवस्थित काळजी घेतात. त्याच्यामुळे तुम्ही निर्धास्तपणे त्यांच्यासोबत या गडफेरीला पद्मदुर्गाला जाऊ शकता. पद्मदुर्गाचं दर्शन तुम्हाला खऱ्या अर्थात एक सर्वार्थाने परिपूर्ण करते. सर्वप्रथम गडदेवता कोटेश्वरी मातेला नमन करायचं आणि महादरवाजाकडे जायचं. बरेचसे इतिहासकार असं म्हणतात की किल्ल्याचे सर्वप्रथम व्यवस्थित काय बघायचं तर त्यांचे दरवाजे. या किल्ल्याला दोन दरवाजे आहेत, एक महादरवाजा आणि एक पाठचा दर्या दरवाजा किंवा पूर्वेकडील दरवाजा. पद्मदुर्ग किल्ल्याचा बुलंदपणा, अजस्त्रपणा आणि काटकपणा जर तुम्हाला अनुभवायचा असेल तर तुम्हाला दर्या दरवाजा किंवा पूर्वेकडील दरवाजाच्या खाली यायला पाहिजे. मग याचं खऱ्या अर्थाने तुम्हाला खरोखर व्यवस्थित वास्तवदर्शी दर्शन घडतं. गेली साडेतीनशे वर्ष सतत लाटांचा मारा झेलतोय, अजस्त्र लाटांचा.
जिथे उभे आहोत तो पद्मदुर्गाचा दर्या दरवाजा. खऱ्या अर्थात फेसाळणाऱ्या आणि गरजणाऱ्या लाटाचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्हाला या पद्मदुर्गाच्या दर्या दरवाजापर्यंत यायलाच पाहिजे. हा दर्या दरवाजा खऱ्या अर्थाने समुद्रातील किंवा आरमाराच्या बोटी आहेत त्या लावण्यासाठी त्या काळात यूज केला जायचा. इथे सर्वसाधारणपणे
ड्राय डॉक.
ती होती, पण आता गाळामुळे ती पूर्णपणे नष्ट झाली किंवा पाहता येत नाही. पण शिवछत्रपतींचं जलदुर्ग बांधण्याचं जर तंत्रज्ञान अभ्यासायचं असेल तर तुम्हाला इथपर्यंत यायला पाहिजे आणि दर्या दरवाजाच्या एक वीस पंचवीस फूट तरी पुढे जायला पाहिजे. तेव्हा छत्रपतींचा आयडिया खऱ्या अर्थाने कळून येते की पुढे जागा असतानाही शिवछत्रपतींनी हा दरवाजा थोडा आतमध्ये घेऊन ही समोर जागा ठेवली, कारण इथे बोटी लागून त्याची दुरुस्ती व्हायची. आताच्या भाषेत त्याला ड्राय जेटी असं म्हणतात.
एकदा दर्या दरवाजाचं पूर्णपणे स्वरूप तुमच्या लक्षात येईल.
पद्मदुर्गाच्या बुरुजांनी आणि पूर्ण किल्ल्यांनी अत्यंत अत्याचारी असलेल्या सिद्धीपासून आपलं रक्षण केलंय.
समुद्राच्या अविरत लाटा झेलत उभा असलेला हा पद्मदुर्ग आणि हे त्याचं पूर्वेकडील द्वार, सागर दरवाजा किंवा दर्या दरवाजा म्हणून ओळख असलेला, आजही त्याच्या दरवाजाच्या प्रत्येक स्टाईल्स तुम्हाला शिवछत्रपतींचं कार्य अधिक चांगल्या रीतीने एक्सप्लेन करते. पद्मदुर्ग तुम्हाला दर्या दरवाजा जर बघितलात नाही तर तुम्हाला समजणारच नाही. पद्मदुर्ग पाहायचा असेल खऱ्या अर्थाने तर तुम्हाला त्याचा दर्या दरवाजा पाहिलाच हवा. तरी पण या किल्ल्यात साचलेलं पाणी बाहेर जाण्यासाठी ही ठेवलेली अंडरग्राऊंड रस्ता होता. अंडरग्राऊंड ज्याला आपण गटारा म्हणतो, ड्रॅनेज सिस्टीम तशी. पलीकडच्या बाजूला जर पाहिलं गेलं तर त्याचं आउटलेट.
पूर्वेकडील किंवा दर्या दरवाजा पाहून झाला की एकदा बुरुजावर जायचं आणि लाटांचा अविरत मारा ऐकायचा.
छत्रपतींनी बांधलेल्या गोष्टी किती मजबूत होत्या पहा. काही वर्षापूर्वी हा तोफगाडा बनवला, पण तो अक्षरशः नष्ट होण्याच्या मार्गावर आहे, कुजलाय. पण त्याच वेळेला साडेतीनशे वर्षापूर्वी बनवलेली तोफ मात्र आजही तुम्हाला या पद्मदुर्गावर पाहता येते. आता बरंचसं नष्ट झाल्यामुळे ती कोणी बनवली हे काही सांगता येत नाही, पण त्यावेळेचं मजबूत काम हे असं होतं.
किल्ल्याच्या वरच्या बुरुजातून सहजपणे खालीचा समुद्र पाहण्याचा प्रयत्न करायचा. मग आपल्याला कळत जातं की आपण किती उंचावर आलोय आणि खालचा किती छोटा भासतोय. याहीपेक्षा किल्ल्याचा भक्कमपणा वरच्या बुरुजावरून तुमच्या नजरेसमोरून येऊन जातो. आज एवढी वर्ष झाली, ऊन, वारा, पाऊस आणि अक्षम्य अक्षम्य दुर्लक्ष जरी झालं असेल तरी पद्मदुर्गाचं काम अजूनही तेवढंच मजबूत आहे. यालाच तर खऱ्या अर्थाने म्हणतात शिवछत्रपतींचं शिवदुर्ग विज्ञान. पद्मदुर्ग किल्ल्याचा भक्कमपणा आणि मजबूत बांधणी पाहता पाहता कधीतरी त्या इतिहासाचं काहीतरी साधन तुम्हा आम्हाला मिळून जातं, जसं आम्हाला या तोफगोळ्याच्या सहाय्याने मिळालं, जे खऱ्या अर्थाने आम्हाला या प्रसंगाची, या किल्ल्याची सतत आठवण देईल. फक्त विचार करा, आज साडेतीनशे वर्ष होऊनही हा गोळा जसा होता तसा आहे, मग त्याला सांभाळणारा तटबंदी किती मजबूत असेल, हेच तर खरं शिवरायांचं कर्तृत्व. जय.